लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 12वा हप्ता जूनचा हप्ता तुम्हाला जमा झालेला आहे. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे, जून महिन्याचा जो तुमचा 12वा हप्ता आहे तो जमा झालेला आहे. तर कोणत्या 5 जिल्ह्यांमध्ये जमा झालेला आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सेट करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा ताईंनो पुढे, तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो जून महिन्याचा हप्ता आहे तर तो महिन्याचा 12वा हप्ता अखेर लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. याबद्दल शासनाने नवीन GR काढला आहे. त्या GRमध्ये लाडक्या बहिणींना योजनेत 2 महिन्याच्या 12 हप्त्याबद्दल सविस्तरपणे माहिती दिलेली आहे. तर जाणून घेऊया आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका. लाडक्या बहिणींसाठी योजनेत बघा, योजनेत जून महिन्याचा संपूर्ण महिना संपला तरी आतापर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा झालेले नाही. लाडक्या बहिणींच्या जून महिन्याच्या हप्त्यासाठी शासनाने 410 कोटी रुपयाचा जो निधी आहे तो वर्ग करण्यात आलेला आहे. समाज कल्याण विभागाकडून महिला आणि बालविकास मंत्रालयाला हस्तांतरित केलेले आहेत. त्यामुळे लवकरच आजपासून सर्व लाडक्या बहिणींना 12वा हप्ता जूनचे 1500 रुपये त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. बघा, सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला सांगतो मी कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. बघा, तर सातारा आहे, ठीक आहे, बुलढाणा आहे, सातारा आहे, बुलढाणा आहे. तसेच पुढे बघू शकता तुम्ही यवतमाळ आहे, यवतमाळ आहे, अमरावती आहे. हे जे तुम्हाला जिल्हे सांगितले या जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. तुमच्या जिल्हा पण कोणता आहे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की मला कळवा. तुमच्या जिल्ह्यात पण लवकरच पैसे हे जमा होणार आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि नवीन अपडेट तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. पुढे बघा, जे आदिती तटकरे आहेत यांनी घोषणा केलेली आहे. बघा, सोशल मीडियावर यांनी मोठी घोषणा केलेली आहे. तर मोठी घोषणा काय केलेली आहे पूर्ण माहिती बघूया. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या योजनेचे सर्व लाभार्थ्यांना जून महिन्याचा जो सन्मान निधी आहे तो वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया ही आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व लाभार्थी आधार लिंक बँक खात्यात आजपासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर बघा, आजपासून तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, अनस्किप करू नका. पुढे बघा, तर बघा, इथं आदिती तटकरे मॅडम काय म्हटलेले आहेत, स्वतः ट्विट करून त्यांनी माहिती दिली आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम काय म्हटलेले आहेत, संपूर्ण माहिती आपण बघूया. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याच्या सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. बघा, जून महिन्याचा जो तुमचा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना बघू शकता इथं योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना. तसेच बघा, कोणाला 3000 मिळणार आणि कोणाला 500 मिळणार, तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर या महिलांना मिळणार 3000 रुपये. तर कोणत्या महिला आहेत आणि कोणाला 1500 मिळणार आहेत? तर बघा, लाडकी बहीण योजनेचा जो मे महिन्याचा हप्ता आहे, या मे महिन्याच्या 1500 रुपये हप्ता आतापर्यंत मिळाला नाही व काही तांत्रिक बाबींमुळे किंवा बँकेचे सर्व्हर डाऊन असल्यामुळे त्यांना मे महिन्याचा हप्ता मिळाला नाही. अशा महिलांना मे प्लस जूनचा हप्ता 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. लक्षात घ्या, ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे लाडकी बहीण योजनेसाठी. आणि 500 रुपये कोणाला मिळणार बघा, या महिलांना मिळणार 500 रुपये. तर त्या महिलांचे इथं बघू शकता कोणत्या महिला आहेत त्यांना 500 रुपये मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण बघूया. तर या महिलांना मिळणार 3000 रुपये. तर लाडकी बहीण योजनेत पात्र असणाऱ्या ज्या महिला आहेत तर त्यांना मिळणार आहेत 3000 रुपये. पुढे बघा, तर 500 रुपये बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जून महिन्यास एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. 30 जून रोजी 2024 रोजी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी योजनेचा आरंभ सुरुवात केलेली होती. योजना सुरुवात करताना शासनाने काहीतरी निकष लावून ठेवले होते, पण ज्या महिलांनी निकषाच्या बाहेर जाऊन या योजनेचा फायदा घेतलेला आहे अशा सर्व लाभार्थी महिलांना बघा अर्जांची पडताळणी करून त्यांना या योजनेत बाहेर करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. तसेच ज्या महिलांनी PM किसान योजनेचा किंवा नमो शेतकरी योजनेचा लाभ घेतलेला आहे, पुढे बघा, PM किसान योजना आहे, नमो शेतकरी योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, या या सर्व योजना आहेत. या योजनेचा पण तुम्ही लाभ घेत असाल आणि लाडकी बहीण योजनेचा पण तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला फक्तच फक्त लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार आणि त्यात तुम्हाला फक्त 500 रुपये महिना मिळणार. बघा, 500 रुपये महिना मिळणार. तर जे तुम्ही या 2-2 3-3 योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला फक्त 500 रुपये महिना मिळणार आहे. तर ही सर्वात मोठी आताची मोठी गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. त्यामुळे सर्व माता बहिणींनी ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एकच रिक्वेस्ट असणार आहे, अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नक्की सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवीन अपडेट लेटेस्ट माहिती सर्वप्रथम तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. त्यामुळे तुम्ही आपली व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चालला.
ज्यांना ज्यांना काही शंका असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकतात. तर या व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. म्हणजे तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे बी काही नवीन बारीक सारीक माहिती येत असते, नवीन अपडेट येत असते, लाडकी बहीण योजनेचा तुमचा 12वा हप्ता संदर्भात महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर बघा, तुमची आजची 5 तारीख आहे. कोणाला 5 तारखेला जमा होणार, कोणाला 6ला, तर कोणाला 7ला, तर कोणाला 8ला. तर अशा प्रकारे हे 3 दिवस जे आहे, 3 दिवस हे वितरण चालणार आहे लाडकी बहीण योजनेचं. यात 2 कोटी 50 लाख ज्या महिला आहेत, 2 कोटी 50 लाख महिलांना हे वितरण केले जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत तुमचे 1500 रुपये जमा केले जाणार आहेत. बघा, ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आहे की लाडकी बहीण योजनेला पैसे लेट का होईना पण मिळत आहे लाडक्या बहिणींना. ही योजना बंद होऊ देणार नाही. शासनाने स्पष्ट शब्द दिला आहे, ही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. जोपर्यंत आमचं महायुतीचं सरकार सत्तेत आहे तोपर्यंत आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही म्हणजे नाही. तर असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे आणि विरोधकांची यावर आता खिल्ली उडालेली आहे. त्यामुळे आम्ही जे बोलणार ते आम्ही करणार. आणि तुम्हाला लाडक्या बहिणींना जो विश्वास दिला होता 2100 रुपये देण्याचा, तर तो सुद्धा आम्ही 2100 रुपयेसुद्धा तुम्हाला आम्ही देणार, परंतु अजून त्याला वेळ आहे. जेव्हा राज्याची आर्थिक परिस्थिती चांगल्या प्रकारे सुधारेल आणि तेव्हा आम्ही लाडक्या बहिणींचे जे पैसे आहेत ते आम्ही वाढवू. म्हणजे आम्ही टप्प्याटप्प्यानुसार हे पैसे वाढवणार आहोत. लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे आम्ही नाराज करणार नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारे आम्ही ज्यांनी आम्हाला महायुतीच्या सरकारला ज्या भरघोस जे महाविजय मिळवून दिला आहे, जास्तीत जास्त मतांनी त्यांनी आघाडीवर सरकार निवडून दिलेलं आहे, त्यामुळे आम्ही या लाडक्या बहिणींना कोणत्याही प्रकारे ही योजना बंद होऊ देणार नाही असं मुख्यमंत्री शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री यांनी सांगितलेलं आहे. बघा, तसेच देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजित पवार दादा यांनी सुद्धा माहिती दिली की आम्ही ही योजना बंद होऊ देणार नाही. तर अशा प्रकारे लाडक्या बहिणींसाठी ही आताची सर्वात मोठी गुड न्यूज असणार आहे, सर्वात मोठी आनंदाची बातमी असणार आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटी जो आहे तो 46,000 कोटीचा निधी वळवण्यात येतो. 46,000 कोटी लक्षात घ्या, 46,000 कोटी म्हणजे ही एकदम मोठी रक्कम आहे. आणि लाडकी बहीण योजनेसाठी दरवर्षी 46,000 कोटीचा एवढा निधी शासन लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे हे जमा करत असतं, लाडक्या बहिणींना हे पैसे जमा करत असतात. त्यामुळे अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी आनंदाची अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. ज्यांना ज्यांना काही शंका असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर अशा प्रकारे ही सर्वात मोठी गुड न्यूज, सर्वात मोठी आनंदाची बातमी तुम्हाला दिलेली आहे. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.